नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खडवली येथे तिरंगा रॅली आणि भाजप पदाधिकारी पदग्रहण सोहळा संपन्न. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर सैन्य दलानं यशस्वी केल्यानं त्यांच्या शौर्यप्रती आभार व्यक्त करण्यासाठी तसेच पराक्रमाची साक्ष जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन भाजप कल्याण ग्रामीण यांच्या वतीनं खडवली येथे करण्यात आलं होतं. खडवली पश्चिम भाजप जनसंपर्क कार्यालयापासून तिरंगा यात्रा काढण्यात आली. खडवली पश्चिम बाजारपेठ येथून सुरुवात करण्यात आली. तिरंगा यात्रेमध्ये भारताचे तिरंगा झेंडा व सैनिकांचे फलक दिसत होते. जोरदार घोषणा दिल्या. त्यानंतर भाजप कार्यालयात पदग्रहण सोहळा, सत्कार सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार किसन कथोरे यांचा कल्याण तालुका ग्रामीण भागाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. तसेच नवनिर्वाचित ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र ढाकी यांचा सन्मान सोहळा, कल्याण तालुका भाजपाचे ग्रामीण अध्यक्ष शेखर लोणे यांचा पदग्रहण सोहळा करण्यात आला. यावेळी आमदार किसन कथोरे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र ढाकी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र घोडविंदे, योगेश धुमाळ, प्रकाश भोईर, कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे, जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, मुरली चौधरी, मंगेश शेलार, अशोक भोईर, चिंतामण मगर, युवा अध्यक्ष देवीदास चौधरी, संजय शेलार, रमेश लोणे, जगन्नाथ शेळके, विवेक त्रिवेदी बेहरे, खडवली ग्रामपंचायत उपसरपंच स्वाती शेलार, बचत गटाच्या अध्यक्षा जयवंती लोणे यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
मला या मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की माझ्या निवडणुकीमध्ये मला त्यांनी या भागामध्ये फिरायला सुद्धा फार लावलं नाही. एवढी जबाबदारी पार पाडली की सगळ्यांच्याकडून मारा वेगळा होता, पण यांनी सगळ्यांना लाथाळले आणि बारा हजाराचे लीड देऊन बारा वाजून टाकले. खरं म्हणजे त्या टायमाची परिस्थिती अशी होती, खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष करायला लावला होता. तसं वातावरण खूप चांगलं होतं, पण नाहक खराब करायला घेतलं होतं आणि त्यांना बळी बरेच पडले की ज्यांना मी मोठे केले ना ते पण बळी पडले. पण ते एक लक्षात आलं असेल तुमच्या सगळ्यांच्या की एकदा माझी नजर बाजूला झाली ना, तो वर गेलेला पण जमिनीपर्यंत येतोय. त्यातला प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडला आणि या मतदारसंघात घडलाय. आणि त्यामुळं तुम्ही केलेलं हे काम कौतुकास्पद आहे. कारण पहिल्या निवडणुकीच्या सगळ्यात हायेस्ट मला वाटतं हा तुम्ही लीड दिला. आणि एवढा संघर्ष असताना, पहिले संघर्ष नव्हता, सगळे हौशे गौशे नवशे माझ्या बरोबर होते, पण आता खानदानी तुम्ही आणि
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.